ऑफिसवरून मी डायरेक्ट गार्डनला आलो. पिलू आणि मम्मा आधीच गार्डन लिहून थांबले होते. मला बघून पिलू जोरात पळत आली.
काय तू आली गार्डनला? मम्मा सोबत आली? खेळ ना, झोका खेळ ना.
पाऊस यायला लागला.
पाऊस यायला लागला, मग घरी जायचं. कुठं जायचं?
पाऊस यायला लागला, दिला हात सोडून. कसं रे?
पडली का?
लई उंच राहतं खाली होता एकदम लागलं ना.
लागलं नाही ना? मी जाऊ घरी, तू खेळ गार्डनला. काय पाय निष्ठ तो, दुसरी चप्पल घालायची ना तिला ती. ये ना, पाय निष्ठ तुझा पिलू.
पाऊस यायला लागला थोडं थोडं बुरबुर.
घरी जायचं?
अगं तिकडे चिखल Sharvi.
पाय निष्ठ, पाय निष्ठ तो काल प- जोरात पडली ती. हो इकडं
बाहेरून आलो लगेच म्हणली पाणीपुरी.
पाणीपुरी खायची तुला? बनाना खाऊ ना, बनाना उद्या आपण घरी करू. हा,
पाणीपुरी चांगली नसती हा, शी असती बाहेरच्या. घरी बनवू आपण हा.
आपण घरी करू, मग मोठी करू. हा, गमेल्यामध्ये. तिकडं खेळायचं तुला, वर जायचं. पाऊस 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 येतोय ना, काय करायचं मग? घरी जायचं? चल तुला बनाना देतो घरी. हा चला आपण उद्या येऊ ना, उद्या सुट्टी आहे आपल्याला. उद्या सुट्टी ना.
खाली चिखल.
हे बघ चिखल बघ, खाली चिखल बघ. हा पाणीपुरी खायची, पाणीपुरी खायची तुला? हम्म
पाय खाली सोड.
थांब, बनवू राहिलो. हा आपण खाऊ मग.
इथं बसू.
गोड टाका, जादा हे नका. प्लेट छोट्या पाहिजे, थोड्या मोठ्या झाल्या. खा.
थांब थांब थांब, मी पकडते बाबा. देऊ तुला, थांब थांब. धर ये धर.
मला नको, तुम्ही खा. मी खाल्ली. हळूहळू खा, खाली पडन. डायरेक्ट खाऊन घ्यायची.
हम्म.
हम्म.
हा, खाऊन घे, चल पटकन, आपल्या घरी जायचं. गार्डनहून आल्या आल्या झोपली होती पिलू. पिलू, झाली झोप? <laughs> इकडं बघ पिलू. ए मम्मा, हे मम्मा, चल आपल्या भूर जायचंय. भेळ खायची तुला? आयो आयो, लिंबू पिळ ना, लिंबू पिळ, चल. तू देते पिळा. तुला भेळ आवडती? चल
बकरी ते मी.
पिलू, भेळ मिक्स करते तुला येते.
काय तू टाकते का? हम्म, हम्म.
हं, खा.
टाका टाका. तू बनवली भेळ बनवली तू?
चल मिक्स कर. असं कर ना, दोन्ही हातात मिक्स.
आपण संपून टाकू.
खा खा खा. हा, छान आहे. कशी आहे? कशी बेल? छान नाही? अरे.